विंदा करंदीकरांनी आपली महाकवीची दृष्टी ज्यावेळेला विश्वाच्या जन्माच्या रहस्याकडे वळवली तेव्हा त्यांना काय दिसलं? या ज्ञाताच्या कुंपणावरून पलीकडे त्यांना काय दिसलं? तर विज्ञान ब्रह्माच्या हृदयातील ओंकार असं त्यांनी ज्याला म्हटलं आहे त्या इमॅजिनरी नंबर I, अर्थात उणे एकचे वर्गमूळ, स्क्वेअर रूट ऑफ -1, या नावाने त्यांनी एक कविता लिहिलेली आहे. ती आधी आपण याआधी तिचं वाचन केलं आहे. एक असाधारण प्रतिभेचा कवी जेव्हा आपली समग्र जाणीव एकवटून आजवर विज्ञानाने जो पल्ला गाठला आहे विश्वाच्या रहस्याकडे शोधक नजरेने पाहण्याचा, तो ओलांडून जाताना बरेच अनुत्तरित प्रश्न आहेत जे आजही अनुत्तरित आहेत आणि ते एका असाधारण प्रतिभेच्या कवीला कसे दिसतात आणि त्या प्रश्नांची तो उकल करायचा आपल्या प्रतिभेने कसा प्रयत्न करतो हे त्या कवितेत दिसलं. आज आपण त्याच धर्तीची आपण थोडीशी वेगळी अशी एक कविता पाहणार आहोत. तिचं नाव आहे चोळी. ही कविता त्यांनी त्यांच्या ध्रुपद या संग्रहामध्ये आहे. लिहिली गेली 11 ऑक्टोबर 1954 रोजी मुंबईमध्ये. तर ऐकूया चोळी. स्थळकाळाची भित्री कातर, धरणारा तो हात भयंकर, ज्याने केली 24 तुकड्यांची ही चोळी. 24 तुकड्यांची ही चोळी, स्तन सावरते म्हातारीचे, निश्चित जाणा निश्चित जाणा, गाठ न सुटली अजून कोणा, गाठ न सुटली अजून कोणा. उंबरठा झिजला ज्ञानाचा, तरी न गवसला कोणालाही तो पहिला क्षण. उंबरठा झिजला ज्ञानाचा, तरी न गवसला कोणालाही तो पहिला क्षण, म्हातारीचा रंग विलक्षण. बुद्धी बिचारी उसवित बसते, 24 तुकड्यांची ही चोळी. बुद्धी बिचारी उसवित बसते, 24 तुकड्यांची ही चोळी, अन म्हातारी अंधाराच्या मिटक्या मारी. कधी न सापडे पहिला टाका, कधी न सापडे पहिला टाका, शिवणारा तो शिंपी बाका. भित्री कातर सूत विजेचे, हात भयंकर.
तर अशी होती ही 24 तुकड्यांची म्हातारीची चोळी, काळाची चोळी, the fabric of space time असं आपण ज्याला म्हणू शकतो, स्थळ काळाची. दुसरी एक कविता आहे जी याच विषयाकडे साधारण जाते आणि तिचं थोडंसं वेगळं आहे स्वरूप. ही काहीशी सिनिकल अशा स्वरूपाची कविता आहे. अर्थात पूर्णपणे नाही, पण त्याला एक सिनिकल टच आहे विंदांचा. तिचं नाव आहे चिंधी. ऐकूया. चिंधी होती कृष्णा आधी, चिंधी उरली कृष्णेनंतर. काळोखाची टिचबर चिंधी, ब्रह्माचे लपवी अवडंबर. या चिंधीशी जपून बोला, या चिंधीशी जपून बोला, सृजनापासून सरणा पावत चिंधीचा मिचमिचतो डोळा. या चिंधीची गाठ सुटेना, या चिंधीची गाठ सुटेना, किती ओवरी किती ओढली तरी तुटेना. चिंधी आहे लवचिक मोठी, चिंधी आहे तळमळणारी, चिंधी आहे उग्र इमानी, धूळ खाऊनी धुळीत लिहिते झालेल्याची नग्न जबानी. चिंधी आहे घराघरावर नग्न निशाणी, चिंधी आहे घराघरावर नग्न निशाणी, चिंधी आहे कुल्ल्यावरती कंगालांच्या, चिंधी आहे अनपाठीवर पाठराखणी, चिंधी आहे बरगड्यांवरी, बरगड्यातले सगळे समजून कधी न फसली कधी न फसते. फास लावूनी जुन्या जगाला नव्या जगावर भुंकत बसते. हिमालयावर चिंधी आहे, मिसिसिपीतही चिंधी आहे. आज उद्यांची स्वप्न शिदोरी या चिंधीची मिंधी आहे. या चिंधीची जीभ न खळते, पुन्हा पुन्हा मातीने मळते. या चिंधीची जीभ न खळते, पुन्हा पुन्हा मातीने मळते. कल्पांतीच्या समयीमध्ये वात होऊनी खुशाल जळते. कल्पांतीच्या समयीमध्ये वात होऊनी खुशाल जळते.
अशी ही चिंधी आहे जी संपत नाही. अनादी आणि अनंत असं काही असेल तर विंदांच्या मते ही चिंधी आहे, ही सतत आहे. अनेक प्रेषित, अनेक धर्मात्मे आले आणि गेले. मानवाचे अनेक प्रश्न सुटले आणि नवे प्रश्न निर्माण झाले, आणि तरी देखील अस्तित्वाची ही चिंधी ही सनातन आहे. या म्हणजे एकच अर्थ सांगता येणार नाही चिंधीचा. या बरंच काही याच्यात सामावलेलं आहे. कल्पांतीच्या समयीमध्ये वात होऊनी खुशाल जळणारी अशी ही चिंधी आहे. आणि माझ्या मते कल्पांत झाला म्हणून काही समयी विझत नाही, आणि कल्पांत होऊन वात जरी जळली तरी ही चिंधी त्यानंतरही उरणारच आहे, असं कदाचित विंदांना म्हणायचं असेल.